मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची अर्ज भरण्याची मुदत काल संपलेली आहे. तिकीट वाटपाच्या अखेरच्या टप्प्यात पक्षातली अंतर्गत बंडाळी रोखण्यासाठी सर्वच पक्षांनी शक्य ते प्रयत्न केल्यानंतर देखील अनेकांची नाराजी शमवण्यामध्ये पक्षांना अपयश आलेलं आहे. आता अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत तरी नाराजांचं बंड शांत करून त्यांना पुन्हा पक्षात सामावून घेण्याची धडपड सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. तर दुसरीकडे अंतिम यादी जाहीर होताच प्रचार सभांमध्ये शिवसेनेनं आघाडी घेतली आहे. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दक्षिण मुंबईमध्ये प्रचार सभा होतीये. त्यामुळे पहिल्याच दिवशी होणाऱ्या प्रचार सभेत शिवसेना पक्षप्रमुख विरोधकांना कसं उत्तर देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रिपोर्टर राहुल झोरी आहे सध्या. राहुल, सर्वच पक्षांमध्ये बंडखोरी झाल्याचं चित्र आपण पाहिलं, मात्र या बंडखोरांना शमवण्याचं एक प्रमुख आव्हान सर्वच राजकीय पक्षांसमोर असणार आहे. त्यातच प्रचार सभांचा धडाका आता सुरू होईल आणि पहिली प्रचार सभा जे ते उद्धव ठाकरे आज घेत आहेत दक्षिण मुंबईमध्ये, काय नेमकं उद्धव ठाकरे बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राहुल, काय सांगता येईल याबद्दल नेमकं?
अजिंक्य, एकीकडे मुदत संपली आहे, आता दोन दिवस आहेत अर्ज माघारीसाठी. त्यानंतर एकीकडे अर्ज माघारी ज्यांनी अनेक बंडखोरांनी जिथं फॉर्म भरलेले आहेत, जिथं अपक्ष फॉर्म भरलेले आहेत त्यांना शमवण्याचं एकीकडे आव्हान आहे, तर दुसरीकडे प्रचार सभांना देखील आता वेग येणार आहे. त्यामुळं ही दोन्ही बाजू दोन दिवसांसाठी तरी दोन्ही राजकीय पक्षांना एकीकडे बंड शमव शमवण्याचं आव्हान आहे, तर दुसरीकडे प्रचारात आघाडी घेण्यास देखील आव्हान होतं. शिवसेनेनं सुरुवात केलेली आहे आज शिवसेनेची पहिली प्रचारसभा अर्थातच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होती आहे. शिवसेनेमध्ये जसं की स्टार प्रचारक म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जाते, तर दुसरीकडे भाजपने देखील स्टार प्रचारक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलेले आहे. दोन्हींमध्ये खरं तर थेट लढत जी होते ती भाजप आणि शिवसेनेमध्ये होते. त्यामुळं आज शिवसेनेनं सुरुवात केली आहे. भाजपच देखील प्रचारसभा लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. मात्र आज शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो जो साऊथ मुंबईचा जो भाग आहे, कुलाबा असेल, साऊथ बॉम्बेमधले अनेक जे भाग आहेत जिथं की शिवसेनेचं मोठ्या प्रमाणावर प्राबल्य आहे, त्या ठिकाणी भाजपने देखील चांगलीच उलथापालथ केलेली आहे. शिवसेना समर्थक जे शिवसेनेचे जे समर्थक त्या ठिकाणी नगरसेवक होते त्यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांची प्रचारसभा सर्वार्थानं महत्त्वाची आहे. एक नंबरचा हा वॉर्ड आहे. सुरुवात होते अर्थात अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. मात्र सुरुवातीला पारदर्शीचा मुद्दा असेल, अनेक जे मुद्दे भाजपनं प्रचारसभेतच अजेंडा केले होतं. काही दिवसांपूर्वी जो सर्वे आला त्यामध्ये मुंबई महानगरपालिका ही पारदर्शकतेतच पहिल्या नंबरवर आहे. त्यामुळं अनेक बाजूनी विरोधकांच्या प्रचारातली हवा अगोदरच निघून गेली आहे. या सगळ्यानंतर आता उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं आरोप करतायत, उद्धव ठाकरे कशा पद्धतीने या सगळ्याला उत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरोबर,
प्रचार सभेमध्ये अर्थात शिवसेनेनं आघाडी घेतली आहे, त्यामुळं आजचा दिवस उद्धव ठाकरे काय बोलतायत आणि यानंतर एक प्रचाराची दिशा कशा पद्धतीनं शिवसेनेचा एक प्रचाराचा अजेंडा असणार आहे हा आजच्या सभेमध्ये उघड होऊ शकतो. त्यानंतर भाजप याला कसं उत्तर देतं हे पाहणं सगळं महत्त्वाचं आहे.
बिलकुल.
अजिंक्य.